तुम्हाला माहीत आहे का, 50% जे आतड्याचे कॅन्सर्स आहेत त्याला आपण पूर्णपणे टाळू शकतो? हो, हे खरं आहे. आपल्या ज्या खाण्यापिण्याच्या सवयी आहे आणि आपल्या जगण्याच्या सवयी आहे याच्यावर हे कॅन्सर जे आहे हा बऱ्यापैकी अवलंबून असतो. नमस्कार, मी dr chirag bhirud, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी jupiter hospital पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया आतड्याच्या कॅन्सरबद्दल आणि त्याच्यामध्ये आपण काय डाएट चेंजेस आणि लाईफस्टाईल चेंजेस करू शकतो जेणेकरून आपल्याला जी ही कॅन्सर होण्याची रिस्क आहे ती आपण कमी करू शकतो. तर सगळ्यात पहिले जे आहे ते आहे हाय फायबर डाएट. सो आपलं जे जेवण आहे त्याच्यामध्ये आपला जो फायबर कंटेंट आहे तो आपण वाढवला तर ते आपल्याला आतड्या कॅन्सरसाठी प्रोटेक्टिव्ह असतं. दुसरं, आपल्या जेवणामध्ये फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स यांचं जे प्रमाण आहे ते वाढवलं तर ते आपल्या आतड्यातनं जे टॉक्सिन्स आहेत ते बाहेर काढण्यात हेल्प करतं. तिसरं, आपल्या जेवणामध्ये काही अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स जे आहेत ते पण आपल्याला आतड्याच्या कॅन्सर्सला प्रोटेक्टिव्ह असतात. हे व्हिटॅमिन्स जे आहेत ते आहे व्हिटॅमिन ए किंवा व्हिटॅमिन सी, ई आणि काही अँटीऑक्सिडंट्स, हे पण आपल्याला आतड्याच्या कॅन्सरपासून प्रोटेक्ट करतात. तिसरं जे आहे ते आहे कॅल्शियम. सो हे कॅल्शियम जे आहे ते आपल्या आतड्यामध्ये जे पित्त असतं, हे बाईल, त्याचं जे सिक्रिशन्स आहे ते कमी करतं, जेणेकरून आपल्याला आतड्याला प्रोटेक्टिव्ह इफेक्ट भेटतो. चौथं जे आहे ते आहे vitamin D. So vitamin D जे आहे हे आपल्या आतड्यामध्ये जर काही ॲबनॉर्मल सेल्स आहेत तर त्याला मारण्यात मदत करतं. पाचवं जे आहे ते आहे कॉफी. सो काही कॉफी इंटेक जर आपण मॉडरेटली घेतला तर ते देखील आतड्याच्या कॅन्सरसाठी प्रोटेक्टिव्ह आहे असं आढळून आलेले आहे. काही लाईफस्टाईल चेंजेस पण आहेत जे आपण केले तर आपल्या ही जी आतड्याची रिस्क आहे ही कमी होते. जसे की आपलं जे स्मोकिंग आहे आणि अल्कोहोल याला पूर्णपणे टाळणं हे फार गरजेचे आहे. आपण डेली आणि रुटीनली एक्सरसाइज करणं हे गरजेचे आहे, कारण लठ्ठपणा आणि डायबिटीज या ज्या गोष्टी आहेत ह्या आतड्याच्या कॅन्सरच्या रिस्क वाढवतात. तसेच आपल्या जेवणामध्ये जे प्रोसेस्ड फूड किंवा हाय शुगरचं जे आपण जेवण करतो त्याला आपण अवॉइड करणं फार गरजेचे आहे. याच्या व्यतिरिक्त आपले जे लाईफस्टाईलमध्ये आपण जे रेड मीट किंवा प्रोसेस्ड मीट जे खातो हे पण आतड्याच्या कॅन्सरची रिस्क वाढवतं, त्याच्यामुळे याचं जे इंटेक आहे याला आपल्याला कमी करणे फार गरजेचे आहे. तर हे होते जे लाईफस्टाईल आणि डाएट रिलेटेड चेंजेस जे आपल्याला हेल्प करतात आतड्याच्या कॅन्सरच्या रिस्कपासून. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता आणि कॅन्सर रिलेटेड अजून व्हिडिओजसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.